नमस्कार मंडळी, आई कुठे काय करते मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली अभिनेत्री म्हणजे मधुराणी प्रभुलकर. मधुराणीला आपण आई कुठे काय करतो मालिकेत अरुंधतीच्या भूमिकेमध्ये पाहिले आहे. आई कुठे काय करते मालिकेतून मधुराणीला खूप लोकप्रियता मिळाली. अरुंधतीने आज मराठी प्रेक्षकांच्या मनामध्ये घर केलं आहे. मित्र म्हणे या पॉडकास्टला दिलेल्या मुलाखतीत मधुराणीने तिला कोणती भूमिका साकारायला आवडेल या प्रश्नाचं उत्तर देताना खास खुलासा केला आहे. मधुराणीला बॅरिस्टर नाटकातील भूमिकेला खूप छटा असणारी भूमिका साकारायची आहे. याशिवाय मधुराणीने आगामी सिनेमाविषयी खास खुलासा केला. महाराष्ट्रातील एक तपस्वी दर्जाच्या असणाऱ्या शास्त्रीय गायिकेवर चित्रपट बनतोय, त्यात मी काम करते, असा खास खुलासा मधुराणीने केला. अशा प्रकारे मधुराणी आगामी म्युझिकल बायोपिकमध्ये काम करणार आहे. मधुराणीने या सिनेमाविषयी सविस्तर माहिती दिलेली नाही. मधुराणी स्वतः गायनकलेमध्ये सक्रिय असल्याने दिग्गज शास्त्रीय गायिकेची भूमिका मधुराणी उत्तम साकारेल यात शंका नाही. तिच्या चाहत्यांना आता या सिनेमाची उत्सुकता लागून राहिली आहे.